श्री स्वामी समर्थ. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. शुभ सकाळ सगळ्यांना. सुंदर दिवसाची सुरुवात सुंदर अशा गुलाबांपासून झालेली आहे. सगळा स्वयंपाक झाला होता, पण नाश्ते राहिलेले होते, नाश्ता करायचा होता. आज शुक्रवार आहे, बाजारचा दिवस आहे. पटकन उरकून पटकन शॉपला पण जायचं होतं. तर नाश्त्यासाठी काहीतरी बनवायचं असं चाललेलं की ब्रेड घरामध्ये शिल्लक होते आणि कोणीच चहाबरोबर वगैरे कोणी खात नव्हतं. तर मग म्हटलं चला अंडा आम्लेट ब्रेड बनवूयात. तर इथं मी 3 अंडे घेतलेले आहेत. अंडे पण घरामध्ये होते, ते संपवायचे होते, कारण की आमच्या इथे पाडव्यापासून 15 दिवस नॉनव्हेज खात नाहीत आणि परत स्वामी समर्थ प्रकट दिन पण आलेला आहे, पोथी पण वाचायची आहे. तर फक्त ह्या दोघांसाठी मी अंडे आम्लेट बनवते आहे. तर इकडं मी ब्रेड घेतलेले आहेत, 2 अंडे, 3 अंडे घेतलेले आहेत आणि बाकीचे जे इन्ग्रेडियंट आहेत टॅमॅटो, कांदा, कोथिंबीर वगैरे ते घेतलेले आहेत. खूप सोपी रेसिपी आहे आणि सकाळच्या नाश्त्याला पटकन केलीही जाते आणि ब्रेडमुळं मुलंही सँडविचसारखं खाऊ शकतात. तर इकडं मी अगोदर ती अंडं आहे ते फेटून घेतलेलं आहे, त्यामध्ये नमक टेस्टनुसार, त्याचबरोबर लाल चटणी टाकणार आहे. आता हे परत एकदा फेटून घ्यायचं आहे. लाल चटणी जवळ हे होत नाही तवर, पण थोडीफार राहतेच. त्याचनंतर ना मग जे आपण चॉप केलेला होता कांदा, टॅमॅटो, कोथिंबीर आहे ते पण ह्याच्यात टाकून घ्यायचं आहे. ऑप्शनल आहे, कांदा टॅमॅटो नाही टाकलं तरी चालतं, पण आमच्या घरातले खूप चोखणं आहेत, त्यांना सगळं प्रॉपर व्यवस्थित लागतं, त्याच्यामुळं कांदा टॅमॅटो टाकून करते. या व्हिडिओच्या नंतर ना दुपारनंतर ना मला काही शूट करायला जमेल नाही जमेल माहीत नाही, त्यामुळं हाच व्हिडिओ मी अपलोड करून देईन असं तर मला वाटते. डेली तरी नाश्ता नसतोच, पण आज म्हटलं होते ब्रेड शिल्लक आणि अंडेही संपवायचे होते, तर म्हटलं चला त्याचीच एक रेसिपी दाखवतो, शूट करता येईल. त्याच्यामुळे ही एकदम इझिली आणि पटकन होणारी, बॅचलर मुलं वगैरे पण बनवून खाऊ शकतात. जे सगळे इन्ग्रेडियंट वगैरे टाकून अंड्यामध्ये जे फेटलेलं होतं ते अशा पद्धतीने तयार झालं होतं. त्याच्यामध्ये ब्रेड आहेत ते बुडवून घ्यायचे आहेत, त्याला अंडं वगैरे सगळं लावून घ्यायचं आहे आणि तव्यामध्ये थोडंसं तेल टाकून याला आपल्याला चांगलं असं कडक असं बनवून घ्यायचं आहे.
अंडा आहे ते ऑब्व्हियसली कडक होणार नाही आहे, कारण की ते ब्रेडमध्ये गेलं की ते एकदम लिसलिस होतं, पण मंद आचेवर जर फ्राय केलं कडक होतातच ते. तर त्याच्यामुळं मी पटकन टाकून घेते ह्याच्यात. तवा गरम झालेला आहे. तर काही काही भागामध्ये कांदा टोमॅटो लागलेला नव्हता, ते वरून टाकायचे मी. मस्त असं सोडल्याच्या नंतर 5-1 मिनटं ठेवायचं आणि त्यानंतर दोन्ही बाजूंनी कडक करून घ्यायचं आहे ह्याला. खूप सोपी पद्धत आहे आणि सगळ्यांना आवडतं पण, म्हणजे ह्यांना तर आयुष्य पप्पांना तर फार आवडते हे. आयुषला पण आवडतं तर सॉस बरोबर वगैरे असं नवीन काहीतरी त्याला टेस्टी वगैरे खायला पाहिजे असते दिवसातून. तर मग म्हटलं सकाळच्या पारात नाश्त्याला काय हे करूयात आणि स्वयंपाक तर झालेलाच होता, टिफिनही द्यायचा होता, त्यामुळं स्वयंपाक करून ठेवलेला होता, पण नाश्त्याची तयारी नव्हती झालेली, त्यामुळं आता नाश्त्याचं करून घेते. तवा मोठ्या साईजचा असल्यामुळं दोन बसतात ह्याच्यावरती, म्हणून एका साईडला एक करून ठेवलं तर दुसऱ्या साईडला दुसरं करून ठेवलं. कारण आमच्या घरामध्ये हा पण वाद असतो की एकाच वेळेस दोघांनाही पाहिजे असतं, एकाला दिलं आणि एकाला नाही दिलं नाही, लगेच दोघांची चिडचिड होते, भांडणं होतात दोघांमध्ये. भांडणं म्हणजे अशी नाही, मजेशीर भांडणं असतात मला पाहिजे म्हणून. मग म्हटलं दोघांना सोबतच देता येईल या उद्देशाने दोन्ही एकाच ह्याच्यावरती तव्यावरती शेकून घेतले मी. आणि मंद आचेवरती खरपूस भाजून घेतले की ते छानही होतात. उलटण्याने वरनं दाबलं की ते कडक होतात. आता मी ह्याच्यात दोन दोन स्लायसेसमध्ये तुकडे केलेले आहेत, तर पाहू शकता एकदम मस्त फ्राय झालेले आहेत. त्यांना काढून घेते डिशमध्ये आणि मस्तपैकी सॉस बरोबर ती त्या दोघांना खायला देते सर्व करून. तर ह्याचा रंग आणि ह्याचं असं एकदम ब्रेड खूप छान झालेला आहे, पाहू शकता तुम्ही.
तुम्ही पण ही झटपट होणारी रेसिपी ट्राय करून नक्की मला सांगा की कसे होते. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून पण माझ्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. असे छान छान व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत राहीन. तोपर्यंत बाय बाय.